ओ काय झाला?
पाच तास फक्त घातलाय, पाच तास, पाच तास फक्त.
कुर्ता भारी वाटत होता हो.
मी काढतो गाडी. लपून लपून फुलं घेते. Valentine Day आहे ना, ते बघते बघ, काती काती बघते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
शोना आज आमच्या सोबत आहे कोण?
शोना
शोना.
शोना जसे आम्ही आलो तशी ती मागे मागे शोना आणि दिदू. शोना तर यांच्यासोबत झोपायला पण रात्री मी मामासोबत झोपेन नावजोरी, आणि एवढ्या दिवस माऊ लागत होती.
हो हा, आणि झोप हा, आणि तुम्हाला समजलंच असेल गणपती विसर्जन झालाय. असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. पुढच्या वर्षी तेवढ्याच जोशात आणि जल्लोषात आम्ही आगमन करू.
हो,
सो आता चाललो विजय काकांच्या घरी दर्शनासाठी.
काल असं ना म्हणजे रात्री रडायला येत होतं का बाबा, म्हणजे आम्हाला खूप मजा करायची होती विसर्जनाला, पण आगमनाला आम्ही नव्हतो कारण गावात उत्सव.
हा, Bye bye, भेटू आता पालखीला.
Bye bye. भेटू भेटू सोमवारी.
हो चला
हो हो
ही सोमवारी
बाय.
बाय.
आणि एकरला यायचं हो.
हो
हो हो हो
दोन्ही ठिकाणी.
हो हो चालेल,
बघ, हो हो येऊ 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 बाय.
बाईला मी सांगितलं या बरं.
हा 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 सावकाश जा.
चालेल, चला.
चला.
अ, आगमनाला, बाप्पांच्या आगमनाला आम्हाला नाही यायला भेटलं, उत्सव होता घरी म्हणून. पण आम्ही ठरवलेलं का विसर्जनाला फुल राडा करायचा, आणि खरंच रात्री असं ना रडायला येत होता का बाबा का असं म्हणजे.
म्हणजे हा विषय असा होता की घरी पण हिचा पहिला उत्सव, म्हणजे लग्नानंतर पहिला उत्सव, आणि घरच्यांची म्हणजे माझ्या घरच्यांची पण अपेक्षा असते ना काही सुनबाई पाहिजे, सुनबाई पाहिजे.
हम्म हो नाही नाही, सगळे भाऊसा वगैरे सगळे बोलत होते का वहिनी तुमच्यासोबत पहिला उत्सव आहे.
आणि इकडं पण हा हा तुम्ही पाहिजे, तुम्ही वाटलं तर पालखी निघाल्यावर जा, पालखी निघाल्यावर जा.
हा हा
सो पालखी निघाली आणि मग आम्ही निघालो.
हा निघालो.
चला, म्हणजे दोन्ही प्रोग्राम झाले, काही हरकत नाही. आता
ओ खूप दिवसातून
काय
कशी दिसते मी?
सोना माऊ कशी दिसते?
चला या आपण, चला या आपण.
सोना माऊ कशी दिसते सांग.
चला माऊ कशी दिसते?
मस्त.
मस्त. आणि सोना आणि माऊ दोघे आम्ही कसे दिसतो ते कमेंट करून नक्की सांगा ना बेटा.
नक्कीच सांगा. चला आता पटापट दर्शन घेऊया.
आम्ही आता चाललो. हा, आणि पहिला आम्ही चाललोय विजय काकांच्या घरी.
हा, नंतर मग आमचा विमान असा
असं वाकडं, हा वाकडं तिकडं उडणार आहे आमचं
उडेल. चलो, सो तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या सोबत.
सोबत. आम्ही पोचलो काकांच्या इथे.
पाहुणे पाहुणे जावई आलं ना हो जेवायला.
आहेत काय?
जावई आले.
काका बरे आहेत ना?
जावयाची चांगली नसती मोरी ना तर मग नाराज नाही तर पहिला तिथे जायची काही गरज होती का?
काय तुम्ही नाराज दिसता हो जावयांवर? हा?
मग
जावयांवर नाराज दिसता सासरे बुवा.
आता ज्यांना बोललो का ईशा बरं आपला काही संबंध ठेवला ना तर जाऊ दे, पोरबीर गेली.
अ
मला सांगा,
काय बा?
बघ काका,
पहिले वर्ष भरले ठीक आहे तिथे आहे, पण हेरकून पण बघायला नाही काल.
हो ना,
हा
काल आम्ही किती वाजता आलो? साडे अकरा वाजता आलो.
साडे अकरा वाजता आलो.
साडे
साडे अकरा
अकरा रात्री.
सकाळी ना
रात्री उत्सव.
का?
उत्सव.
हा, त्यांच्या इथे मोठा उत्सव.
पण नाचताना आम्हाला दिसलं नाही तुम्ही,
हा वाव
हा
नाचताना दिसलं नाही.
कुठं?
काका, वाव, भारी केलंय, भारी भारी, मस्त.
हा मस्त ना.
मस्त केला. जरा नोट मोठी पाहिजे होती हो.
हा ते त्याच्यावर
नाही आता ते नोटा पाचशेच्या बंद, पाचशेच्या नोटा बंद होतील मगून नाही मोठी ठेवली. ग- चांगला डोका
सुंदर वाटते.
मी आता नंतर
फिरलेला. आताच यांना पाहुण्यांना बोललो.
दादा दादा तेच बोलले.
काका नंतर घाला हे तुम्ही कंठी
हा हा चालेल.
तुम्हाला नाही जमणार काय?
नाही
नाही पक्का उंच आहे.
हम्म,
म्हणून बोललो ना.
तुला पण जमणार नाही तर
मला तर नाहीच जमणार.
मग कशी
मस्त, मग भारी.
मस्त ना.
काकाही फोन पण नाही केला आमंत्रणाला.
आता प्रेमाशी घे काका.
अरे आमंत्रणाला फोन पण नाही केला. जावय चला पोरीवर नाराज आहे, जावयांवर कसला राग?
नाही जावं नो कसला राग.
होय ग.
आता पो पोरीनी नाही सांगला तर जावं येणार आहे का?
मग नाही, हा पोरीने ना सांगला तर येईन ना मी.
पक्का?
मग
ओके बघा,
तुमचं जेवढं जीवन त्यांच्यावर, त्यांच्यापेक्षा डबल त्या त्यांचं.
मग
व्हेरी गुड. कसा ना मग.
जावय सासऱ्याशी जोडी काय?
हा नाही कोण?
ईशन पापडी. चला आम्ही काकांकडून आलो, पाया पडून जेवून वगैरे, आणि आता निघालो दुसरीकडे बाप्पा बघायला. आता कुठे चाललो ते नक्की नाही आहे, आता बघू कुठे जाणार आहोत पहिला. आणि बाय मावशी, <laughs> बाय मम्मी, बाय बाय. आणि आमचे बाप्पा विसर्जन झाले, तुम्हाला माहितीच असेल तर कशामुळे झाले. आणि चलो, ते आंघोळ करायची होती.
आंघोळ केली.
सोनू बाय, दीदी बाय, सोनू सोनू बाय बाय कर बेटा. ओय बाय. आता आवाज आला.
फोन आलेला कट झालेला आहे का?
चला आता आम्ही निघतोय दुसरीकडे.
तुम्ही विचार करता मी का हसते. मी इथे आले यांच्यासाठी रोज घ्यायला. आज व्हॅलेंटाईन डे नाही गेलेले पुढे. ओ काय झाला?
पाच तास फक्त घातलाय, पाच तास, पाच तास फक्त.
कुर्ता भारी वाटत होता हो.
मी काढतो गाडी. चला आता मूड ऑफ झाला माझा.
कुर्ता कुर्ता भारी होता हो.
भारी होता कुर्ता.
चला आता यांना चेंज करायला लागेल. मी त्यांच्यासाठी रोज घेते.
मित्रांनो, आज व्हॅलेंटाईन डे आहे, तुम्हाला माहितीच आहे. आणि बहिणीकडे चाललोय मी पाया पडायला. तर पेढे घेतले. पेढे घेता घेता भक्तीला दिसलाय फुलांचं दुकान आणि बघा कशी लपले तिथं, मला समजायला नको म्हणून लपून लपून फुलं घेते. व्हॅलेंटाईन डे आहे ना, ते बघते बघ, काती काती बघते. बघूया आता, मला तर वाटते माझ्यासाठीच घेतलं असेल, कारण देवासाठी हार घेतलं घेतलेत आम्ही. जीपे केला जीपे. भाई साधा काम नाही भक्ती मॅडमचा. काय घेतलंय नक्की बघूया. मी काय रिॲक्ट करत नाही. हा <laughs> काय बघला मी नाही.
तुम्ही का बघितलं?
काय घेतलास?
खोलला दरवाजा.
हा नाही, अरे खूप वाटत. काय घेतलास?
Happy Valentine day.
अरे row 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 thank you.
हे त्यांनी मला द्यायला पाहिजे, तुम्हाला द्यायला लागलंय.
थांब ना. गुलाबाच्या गुलाबा सारख्या माझ्या मोगऱ्याच्या कलीला व्हॅलेंटाईन डेच्या हार्दिक शुभेच्छा.
ओ thank you.
जे तुझं आहे ते माझं आहे. ओके
वा
बाई, पण thank you.
Thank you so much. बोल तुला काय काय पाहिजे तुला, बोल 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 काय पाहिजे बोल आता बोल.
पहिला Valentine Day. अय्यो अय्यो.
मी मगाशीच बघला तुला घेत होतो तेव्हा, जेव्हा तू माझी व्हिडिओ काढून गेलीस ना कुर्त्याचा फाटलेला, तेव्हाच बघला.
हा बघ. हा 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 हा.
रिटर्न फिरलीस ना, मला बोल मला बोलली दोन मिनिटं मी आपल्याला नाश्ता घेऊन येते, आणि नाश्त्याचं दुकान तिकडं आहे ते साईडला, आणि इथं मी बघितला.
पण मी ते बॅनर त्याने जाम गुलाब विकलेत.
हा मग आज दिवस आहे त्यांचा.
हा बरं सकाळपासून बोलते, हा बोलते बहुत बिक गए गुलाब.
Happy Valentine day.
Happy Valentine day.
बोल तुला काय पाहिजे आज, बोल बोल. फक्त आजच्या पुरतीच आहे हा स्कीम.
थांबा मी विचार करेन.
ठीक आहे चल. सो चलो आता चाललोय सोनीकडं, त्यांचा पण गणपती बाप्पा आहे, भेटूया आता तिकडे.
हम्म. हो पण मला तरी वाटतं ना, मी तुम्हाला दिलं तुम्ही मला दिले बस झालं मला.
नाही घरात ठेवीन ना. अच्छा हा हो, अशी समजूतदार बायको भेटायला पण नशीब लागतात, ते मला मिळालेले आहे. बघा कशी तिला लक्षात होतं. मी सकाळ सकाळ पण तुझी स्टोरी टाकली, स्टेटस टाकला.
हा मी नाही बघितलं मग सकाळपासून मोबाईलच नाही घेतला मी धड.
मा मा चालेल चल, thank you माझी गुलाबी सारखी बायको.
ओके. <laughs>